दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातली महायुती फुटणार आहे अशी चर्चा विरोधक खूप जोरदारपणे करत आहेत, छाती ठोकून करत आहेत. मात्र महायुती फुटण्याऐवजी महाभकास आघाडीच जोरदारपणे ताडकन फुटणार आहे अशी शक्यता खूप जास्त निर्माण झालेली आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आदरणीय नाना पटोले आणि सन्माननीय विश्वप्रवक्ते संजय राऊत यांच्यामधील वितंडवाद. खरं तर या दोघांबद्दल बोलणं म्हणजे वेळ वाया घालवण्यासारखं आहे मित्रांनो. मात्र कधी कधी हे मूर्ख लोक सुद्धा आपली खूप छान करमणूक करतात, म्हणून आज या दोघांवर एक विशेष व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. या अगोदर सुद्धा आम्ही सांगितलं होतं की चांगलं काम चालू असेल किंवा आपली एखादी गोष्ट चांगली चालू असेल तर आपण त्या ठिकाणी एखादी काळी बाहुली लावतो. म्हणजे बघा ना की आपण जर नवीन घर घेतलं तर त्या घराच्या बाहेर आपण एखादी काळी बाहुली लटकवतो. आपण जर एखादी नवीन गाडी घेतली, ती गाडी छान चालावी, सुरळीत चालावी म्हणून आपण त्या गाडीपाशी सुद्धा एखादी काळी बाहुली लावतोच. त्याचप्रमाणे MAHA PRAPANCH सुद्धा अधूनमधून संजय राऊत नावाच्या काळ्या बाहुलीवर व्हिडिओ बनवतो का, तर चांगलं चालू असलेलं जे काम आहे त्याला कोणाची नजर लागू नये म्हणून. आता आम्ही असं का म्हटलेलं आहोत हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण आपले विश्वप्रवक्ते हे ज्याप्रमाणे बोलतात, ज्या तिरीमिरीमध्ये बोलतात, ज्या तोऱ्यामध्ये बोलतात, त्यांना बघून असं वाटतं की ब्रह्मांडाचं सगळं ज्ञान ह्या एकाच माणसाला प्राप्त झालेलं आहे. मात्र नंतर लगेच कळतं की हे कुठल्याही बोधिवृक्षाखाली बसलेले नव्हते, तर हे मुंबईतल्या गर्दुल्यांसोबत बसून त्यांच्यासोबत काहीतरी फालतू चर्चा करून मग पत्रकार परिषदा घेतात. कदाचित म्हणूनच संजय राऊत यांना गांजा राऊत देखील म्हटलं जातं. बरं, हे कोणत्या प्रतीचा माल फुकतात हे सुद्धा कळायला मार्ग नाही हो, कारण हे सरळ सरळ म्हणतात की की उद्धव ठाकरे यांच्यामध्ये इतकी क्षमता आहे की ते देशाचं नेतृत्व करू शकतात, उद्धव ठाकरे आपले पंतप्रधान बनू शकतात. अहो, जो माणूस मुख्यमंत्री असताना केवळ तीन वेळा मंत्रालयामध्ये गेले होते, तेही तास तास दोन दोन तासांसाठी, ते जर आपल्या देशाचे पंतप्रधान झाले तर संसदेत कधी जातील हो? मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी वर्क फ्रॉम होम केलेलं होतं, म्हणजेच work from Matoshree, work from Varsha. पंतप्रधान बनल्यानंतर उद्धव ठाकरे वर्क फ्रॉम मातोश्री तीन फ्रॉम लंडन करतील, हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? आणि जर असं नसेल तर मग आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे सारखे सारखे लंडनला कशामुळे पळतात बरं? असो, आज तो आपला विषय नाहीच आहे. आज आपला विषय आहे की गांजा राऊत आणि नाना पटोले यांच्यामध्ये जो वाद सुरू आहे त्यामधून निर्माण होणारी कॉमेडी. तर संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की गेल्या सत्तर वर्षामध्ये देशातल्या लोकशाहीचा कचरा झालेला आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये तर हा खूपच जास्त कचरा झालाय. अहो, पण कचऱ्यावर बोलत असताना संजय राऊत बोलून गेले ना की सत्तर वर्ष CONGRESS नं सुद्धा देशाच्या लोकशाहीचा कचरा केला म्हणून, बस झालं, लागली नाना पटोलेंच्या बुडाला आग आणि नाना पटोलेंनी पार संजय राऊत यांचं बारसच करून टाकलं. बारसं करत असताना नाना पटोले सरळ असं बोलले की राऊत, तुम्ही ज्यांना बोलत आहात ना त्या CONGRESSनेच ज्या शाळा निर्माण केलेल्या आहेत त्या शाळांमध्ये तुमचं शिक्षण झालंय. अहो, एवढंच काय, तुमचं बारसं ज्या हॉलमध्ये झालं असेल ना तो हॉल सुद्धा CONGRESSच्या काळामध्ये निर्माण झालेला असेल. म्हणजे बघा, ह्या लोकांनी आता एकमेकांच्या किती उखाळ्या पाखाळ्या काढायला सुरुवात केलेली आहे.
उद्या चालून हे लोक एकमेकाच्या चड्डीवर बोलायला सुद्धा कमी करणार नाहीत की बघा तुम्ही जिथून चड्डी घेतलेली आहे तो मॉल सुद्धा CONGRESS च्या काळामध्ये बांधला गेलेला होता. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये यांनी जी एकमेकांवर आगपाखड केलेली आहे, जे आरोप केलेले आहेत, त्यामुळे यांनीच एकमेकांच्या चड्ड्या भर सभेतून ओढलेल्या आहेत आणि लोकांनी यांचं नागवेपण याची देही याची डोळा बघितलेलंच आहे. त्यातही संजय राऊत तर स्वतःच सांगतात ना, मैं नंगा आदमी हूँ, मैं किसी से नहीं डरता हूँ. अरे पळा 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 नगडा माणूस आला, पळा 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 नगडा माणूस आला. म्हणजे संजय राऊत जेव्हा केव्हा SHIVSENA भवन किंवा मातोश्री किंवा पत्रकार परिषदेमध्ये जात असतील तेव्हा असा एक जयघोष होत असेल, पळा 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 नागडा माणूस आला, पळा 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 नागडा माणूस आला. म्हणजे कसं रोज सकाळी तो एक नाही का घंटा गाडीवाला येतो आपल्याकडे कचरा उचलण्यासाठी, आली आली हो घंटा गाडी, तसं संजय राऊत आले की पळा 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 नागडा माणूस आला. अरे काय थोडी तरी लाज ठेवा रे, तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात, तुम्ही एक जबाबदार व्यक्तिमत्व आहात, तुम्हाला तुमच्या वाणीवर, तुमच्या भाषेवर, तुमच्या बोलण्यावर किती नियंत्रण असलं पाहिजे. लोक तुम्हाला फॉलो करतात याचं तरी किमान भान ठेवा. आपण जे बोलतो त्याचे समाजामध्ये किती परिणाम होऊ शकतात याचा थोडा तरी विचार या नेत्यांनी केला पाहिजे. मात्र रात्री कोरी कच्ची पिणाऱ्या नाना पटोले सारख्या किंवा दिवसा गांजा फुकून पत्रकार परिषद घेणाऱ्या संजय राऊत यांच्याकडून सभ्यतेची, सुसंस्कृतपणाची अपेक्षा करणं म्हणजे व्यर्थच आहे. पत्रकार परिषद घेत असताना नाना पटोले काय किंवा संजय राऊत काय, हे महायुतीवर प्रचंड टीका करतात. यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार चोवीसचे निवडणुकांचे निकाल लागले की अजितदादा महा महायुतीमधून बाहेर पडणार आहेत, EKNATH SHINDE सुद्धा महायुतीतून बाहेर पडणार आहेत. उद्या चालून हे असंही म्हणू शकतील की DEVENDRA FADANVIS सुद्धा भाजपमधून बाहेर पडणार आहेत. पण हे लोक एका गोष्टीवर मूग गिळून बसतात, ती गोष्ट म्हणजे आतली चर्चा अशी आहे की उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपसोबत जुळवून घेण्याचा जोरदार प्रयत्न करत आहेत आणि सध्या वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर हीच चर्चा चालू आहे. मात्र याबद्दल संजय राऊत यांना जर प्रश्न विचारला तर संजय राऊत यांचं उत्तर काय असेल हे तुम्हीच बघून घ्या. हे आता आम्ही बोलत नाहीये, हा संजय राऊत स्वतः बोलतायत. उद्धव ठाकरे भाजपसोबत जुळवून घेणार आहेत. राऊत साहेब, यावर तुमचं काय मत आहे?
अरे यड झावा आहे तो,
यही नहीं, अभी और सुनिए.
हे ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, बरं का. महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा ही कीड आहे महाराष्ट्राला लागलेली, ही कीड संजय राऊत संपवणार, ही कीड SHIVSENA संपवणार.
अच्छा.
हा पराक्रम काय सांगतो मला? हा हा चुत्या माणूस मला पराक्रम सांगतोय का
अभी मजा आएगा ना भिड़ो.
महाराष्ट्राला? हे सगळे महाराष्ट्रद्रोही, आता देशद्रोही.
गजब बेइज्जती है।
हसू नका मित्रांनो, ही खरीच गोष्ट आहे. उद्ध्वस्त ठाकरे यांचा हा प्रवास संजय राऊत यांच्यामुळेच झालेला आहे, हे अख्खा महाराष्ट्र बोलतोय. मात्र दुर्दैवानं ही गोष्ट उद्धव ठाकरे यांना अजूनही उमगत नाहीये. कसं उमगेल हो, कारण आता उद्धव ठाकरे यांना एक नवीन पदवी मिळालेली आहे, लाचार श्री नावाची. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना आजही हिंदू हृदय सम्राट असंच म्हटलं जातं. मात्र दुर्दैव बघा मित्रांनो, त्यांच्याच चिरंजीवाला लाचार सम्राट म्हणवलं जातंय. हे इतके भैसटलेले सगळेजण, ह्यांना काय बोलावं, काय वागावं, कसं काय करावं काहीच कळत नाहीये. म्हणजे तुम्ही नियतीचा खेळ बघा मित्रांनो. निवडणुकीच्या दरम्यान शरद पवार म्हणत होते घड्याळाला मतदान करू नका, उद्धव ठाकरे म्हणत होते धनुष्यबाणाला मतदान करू नका. शरद पवार यांनी तुतारीला मतदान केलंय, उद्धव ठाकरेंनी पंजाला मतदान केलंय. तिकडे दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालने पंजाला मतदान केलंय आणि राहुल गांधीने झाडूला मतदान केलेलं आहे. आणि हे सगळेजण म्हणतायत बघा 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 NARENDRA MODI आम्हाला घाबरलेत. NARENDRA MODI निवडणुका संपल्यानंतर कन्याकुमारीला गेले आणि ते ध्यानधारणेला बसले. बरं, हे काय पहिल्यांदा ध्यानधारणेला बसले का? नाही. दोन हजार एकोणीसला सुद्धा हिमालयामध्ये गुहेमध्ये जाऊन ते ध्यानधारणा करतच होते ना. पण यावेळी NARENDRA MODI ध्यानधारणेला बसले आणि संजय राऊत यांना प्रचंड त्याचं म्हणजे दुःख झालं म्हणा किंवा वाईट वाटलं किंवा त्यांना तो प्रकार अजिबातच आवडला नाही. कारण संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की NARENDRA MODI यांनी ध्यानधारणा करणं म्हणजे हे ढोंग आहे. मग NARENDRA MODI यांनी काय करायला पाहिजे होतं? निवडणुका संपल्यानंतर उद्धव ठाकरेंसारखं मुकेश अंबानींसोबत क्रूजवर पार्टी करायला जायचं होतं का? आता तुमचा मालक पार्ट्यांमध्ये रमतो, प्रत्येकाला पार्ट्या आवडत नाहीत, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे, हे संजय राऊत यांना कुणी समजवावं? बरं, हे इतके निर्ढावलेले आहेत. संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की माझा एक्झिट पोलवर अजिबातच भरोसा नाही, एक्झिट पोल हा फ्रॉड आहे. बघा चोराच्या उलट्या बोंबा, एक्झिट पोल हा फ्रॉड आहे असं कोण म्हणतंय? तर पत्राचाळ घोटाळ्यात ज्यानं फ्रॉड केलाय तो, पीएनबी बँक घोटाळ्यात ज्यानं फ्रॉड केलाय तो, खिचडी घोटाळ्यामध्ये ज्यानं फ्रॉड केलाय तो, असा फ्रॉड इतरांना फ्रॉड म्हणतोय. एक्झिट पोल हा एक अंदाज असतो, ज्याप्रमाणे संजय राऊत यांनी अंदाज बांधलेला आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पस्तीस ते चाळीस जागा जिंकणार आहे. आता हा सुद्धा अंदाजच आहे ना संजय राऊतांचा की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदाराने रोज सकाळी यांच्या घराचा दरवाजा वाजवला आणि सांगितलं, राऊत आम्ही तुम्हाला मतदान केलं बरं का, राऊत मशाल मशाल मशाल, असं तर झालं नाही ना. मग संजय राऊत कोणत्या बळावर म्हणतायत की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस जागा जिंकेल म्हणून? अंदाजच आहे ना हा. मग हा अंदाज सुद्धा फ्रॉडच आहे असं जर एखादा माणूस बोलला तर ते इतकं संजय राऊत यांना का झोंबतं? ही सगळी नेते मंडळी स्वतःच अशी काही विधानं करून बसतात की नंतर मग यांच्याच अडचणी वाढतात, जशा उद्धव ठाकरे यांच्या वाढलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने आता त्यांच्या विरुद्ध एक अहवाल तयार केलेला आहे. का तर मुंबईमध्ये जेव्हा निवडणूक सुरू होती, मतदान सुरू होतं, तेव्हा उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि असं जाहीर करून टाकलं की ज्या ज्या मतदान केंद्रांवर मशालीला मतदान होतंय, म्हणजे उबाठा सेनेला मतदान होतंय, तिथे मुद्दामहून मतदानाची प्रक्रिया ही स्लो करण्यात आलेली आहे, याला विलंब लावण्यात येतोय आणि तो देखील मुद्दामून निवडणूक अधिकारी यामध्ये सामील आहेत, असा आरोप धडधडीतपणे उद्धव ठाकरे यांनी करून टाकला. आता जो मतदार मतदान करत होता तो मशालीलाच मतदान करत होता हे छाती ठोकपणे उद्धव ठाकरे कसं काय सांगू शकतात? उद्धव ठाकरे काय मतदान केंद्राच्या बाहेर खुर्ची टाकून बसलेले होते का प्रत्येक मतदाराला विचारायला, बाबा रे कोणाला मतदान करणार आहेस, बाबा रे कोणाला मतदान करणार आहे? नाही ना. मग हा सुद्धा उद्धव ठाकरे यांचा एक अंदाजच आहे ना. ही गोष्ट संजय राऊत यांना दिसत नाही का? तर अजिबात दिसत नाही. या लोकांना दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसेल पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसणार नाही. मित्रांनो, राजकारणाचा हा घाणेरडा खेळ असाच चालू राहणार आहे. मात्र आपण तर मतदार आहोत ना, आपण हे किती दिवस सहन करायचं हो? तेव्हा इथून पुढे सुद्धा जेव्हा जेव्हा मतदान कराल ना मित्रांनो, नेत्या लोकांच्या या भंपकगिरीचा नक्कीच एकदा विचार करा आणि मगच मतदान करा, कारण आता लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. पुन्हा एकदा ही सगळी मंडळी आपल्या समोर येणार आहे. पुन्हा एकदा आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जाणार आहेत. पुन्हा एकदा गद्दार, खोके, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं हे रडगाणं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तेव्हा विधानसभेला सुद्धा मतदान करत असताना सारासार गोष्टींचा विचार करा आणि मग मतदान करा. मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. BHARAT प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. BHARAT प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. संजय राऊत आणि नाना पटोले यांच्या या बेताल बडबडीवर तुम्हाला जर काही मस्तपैकी बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय. मित्रांनो, आम्ही तुम्हाला नेहमीच सांगतो की आमचा कमेंट बॉक्स हा तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच उतावीळ झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.